तयार आहात? क्लेश नको, भांडणं नको. काय हो पक्षापक्षाचे चुली आहेत या, काय करतात? काय साहेब होते 2.5 वर्ष महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, काय दिलं कोकणाला? आज दंडवते साहेबांचा तैलचित्रला आम्ही लावलं असतं, 2.5 वर्षात काय दिलं असतं तर आम्ही कौतुक करणार आहे, ऋण व्यक्त करणारे आहोत. ज्यांनी कोकणासाठी, राज्य देशासाठी योगदान दिलं त्यांच्यासमोर नतमस्तक आम्ही होऊ. करायला हवंय, काही न करता शिव्या शिव्या, आणि ते आमच्या नेत्यांना आम्ही नाही सहन करत. उद्या परवा माझा एक लेख आहे, हे शिव्या देणार. मी काल विमानात लिहिलं, 2 तास होते दिल्ली जायला, लिहिलंय, आता फायनल करून पाठवायचं. जरांगे यांनी उत्तर दिलं सोलापूरला, म्हणे राणेसाहेब मराठवाड्यात देत आहेत, येऊ दे, आमच्याकडे काय बघणार, आम्ही कपडे घालतो. अरे कपडे घातलेस तरी तसाच दिसतो आणि कपडे काढले तरी तसाच, तुझ्यात आहे काय बघण्यासारखं? आतापर्यंत एवढ्या वर्षात, 400 वर्षात बऱ्याच जणांनी दाढी वाढवली, छत्रपती झाले का? नाही होत दाढी वाढून, गुणात्मक व्हायला पाहिजे. पण अच्छा, मला एक सांगायचं आहे, टीका करणाऱ्याला आम्ही समर्थ आहे, उत्तर द्यायला समोर. जिल्ह्यातल्या लोकांनी एकत्र या, जात भेद पक्ष बाजूला ठेवा विकास कामात.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.